आपण सर्वांनी kantara चित्रपट पाहिलाय, जो पाहून बऱ्याच जणांना असं वाटलं की जिथे फक्त एका देवाची पूजा केली जाते. परंतु दक्षिणात्य भारतात एक परंपरा आहे ज्याला भूत आराधना असे म्हणतात, जिथे गुलिगा आणि पंजुर्ली या दोन देवांची पूजा केली जातात. पंजुर्ली हा लोककथांनुसार वराह म्हणजेच डुक्कर या रूपात प्रकट होतो, जो जनावरांचं, जंगलांचं आणि शेतकऱ्यांचं रक्षण करतो. तो दिसायला जरी शक्तिशाली असला तरी तो दयाळू असतो, जो अन्यायाविरुद्ध आणि जे निसर्गाचं शोषण करतात त्यांच्या विरुद्ध उभा राहतो. अगदी त्याच्याच उलट हा गुलिगा असतो. जिथे सूर्य आहे तिथे सावली असणारच, म्हणूनच याला बऱ्याचदा देवांची सावली सुद्धा म्हटले जाते. त्याचं रूप अंधार, मृत्यू आणि न्याय ह्याचं प्रतीक असतं. बऱ्याच लोककथांनुसार पंजुर्ली आणि गुलिगा हे निसर्गाच्या देवतांचे प्रतीक आहे. जिथे एक प्रकाश आणि एक अंधार, तर इथे एक रक्षक आणि एक दंडक आहे. हे दोघंही एकमेकांना पूरक असणारी अशी शक्ती आहे, जे एकत्र मिळून निसर्गाचं संरक्षण करतात. अशा बऱ्याच गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल म्हणजेच True Tales Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.